अमित ठाकरेंनी अनावरण केलेला नवी मुंबईतील शिवरायांचा पुतळा पुन्हा कपड्याने झाकला. आशिष शेलार म्हणाले, या प्रकरणाची माहिती संबंधित मंत्रालय देईल. नवी मुंबईतील नेरूळ येथे महानगरपालिकेने उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे गेल्या सहा महिन्यांपासूनचे पालिकेने अनावरण केले नव्हते. खराब कपड्यांमध्ये बंदिस्त असलेल्या पुतळ्याचे रविवारी मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी अचानक अनावरण केले. यावेळी पोलीस आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये झटापट सुद्धा झाली होती आणि या प्रकरणी नेरूळ पोलीस ठाण्यात अमित ठाकरे आणि सत्तर मनसे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र आता अमित ठाकरे यांनी अनावरण केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला परत एकदा कपड्याने बंदिस्त करण्यात आले होते. त्यामुळे मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर मंत्री आणि भाजपचे नेते आशिष शेलार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आशिष शेलार यांना नवी मुंबईतील अमित ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे अनावरण केल्याबाबत प्रश्न विचारण्यात आला आणि यावर या प्रकरणाची माहिती संबंधित मंत्रालय देईल, परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूर्ण काम झाल्यानंतर उद्घाटन तातडीनं झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे, असं आशिष शेलार यांनी म्हटलंय.
खरं आहे, माझ्या मतदारसंघामधला कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम मतदारसंघातल्या लोकांनी आणि त्याहीपेक्षा पर्यटन विभागाने त्या कार्यक्रमाला सहकार्य केलं होतं. या ठिकाणी दिलेल्या परवानग्या या पूर्णपणे कुठल्याही मद्य विक्रीला नाही. त्यावर जर कोणी मद्य विक्री केली असेल तर त्याच्यावर चौकशीचे आदेश मीच दिले, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले. यावर चौकशी आणि दिलेल्या परवानगीचा दुरुपयोग करणाऱ्यांवर कारवाई शक्य असेल नाही तर गरज असेल नाही तर करावीच, अशी फौजदारी कारवाई असे संदेश सुद्धा दिलेत. आणि त्यामुळे याच्यापेक्षा जास्त या प्रकरणामध्ये काही शोधण्यासारखं विरोधी पक्षाला नाही. त्यावर चौकशी होईल, कारवाई होईल, फौजदारी होईल. दिलेल्या परवानग्या कशा दिल्या, कोणी दिल्या, त्याच्यामागच्या अटीशर्ती काय होत्या, त्या भंग केल्या होत्या का, या सगळ्याची चौकशी केली जाईल. आणि विरोधकांनी आणि तक्रारदारांनी मांडलेली भूमिका योग्य आहे. किल्ला आणि किल्ला परिसर यात कुठल्याही मद्यपान विक्रीला परवानगी असूच शकत नाही, हीच भूमिका सरकारची आहे.
पण तुम्ही गेलात की किल्ले अडवा आणि पार्टी करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. स्वतः सांस्कृतिक मंत्री त्या कार्यक्रमाला उपस्थित, तुम्ही उपस्थित होता का?
मी कार्यक्रमाला गेलो, तो माझा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी असलेल्या कार्यक्रमामध्ये पर्यटन विभागाचा कार्यक्रम तो असल्यामुळे तिथे जाणं यात काही गैर नाही. याचा अर्थ कुठल्याही परवानग्या भंग करायला आणि मद्यपान विक्रीला कुठलीही परवानगी द्या आणि दिल्यावर जा अशी कुठलीही भूमिका सरकारची आणि माझी नाही.
तुम्ही गेलात तेव्हा तिकडे असा काही प्रकार होण्याची काही चिन्ह दिसले की मार मार कर वगैरे असं काही
असं मी काय पाहिलं नाही, मी असं काय पाहिलेलं नाही, कारण मी त्या भागात गेलोच नाही.
पण ती व्हिडिओ बघितली तर अशी जी व्हिडिओ बघितली तर त्या व्हिडिओमध्ये जे समोरचे लोक दिसत आहेत त्यांचा एक वेगळाच स्वभाव दिसतो आहे व्हिडिओ करणाऱ्यांचा, की आमच्याकडे परवानगी आहे, सगळं कोणाचा आशीर्वाद आहे आणि एवढी जी गरमी त्यांनी दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये ती कोणाच्या आशीर्वादाने?
ज्याने कोणी गरमी दाखवली आहे ते चूकच आहे, त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने परवानग्यांचा दुरुपयोग केला आहे त्याच्यावर कारवाईचे संदेश आणि निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. या सगळ्या विषयात गंभीर चौकशी होईल. तक्रारदारांच्या भूमिकेवर डायरेक्ट कारवाईचे आदेश आपण दिलेले आहेत.
त्याच्यातले अधिकारी सुद्धा दोषी आहेत का?
ऐतिहासिक वारसा असतो, याच्यावरती परवानगी दिली जाते आणि दिली गेली नसेल तर अशा पद्धतीने कसं केलं गेलं? पोलीस
बघा, सगळ्या गोष्टी चौकशीत येतील. परवानगी असेल तर त्याच्या अटी शर्ती भंग केल्यात, त्या कोणी केल्यात, का केल्यात याची चौकशी होईल आणि ज्याला परवानगी दिली त्याच्यावर सुद्धा फौजदारी कारवाई होईल.
दुसरा मुद्दा असा की महायुती अंतर्गत जे पक्षप्रवेश होतात, विशेषतः eknathshinde यांच्या शिवसेनेतून भाजपात जे पक्षप्रवेश होत आहेत, त्यामुळे eknathshinde यांच्या शिवसेनेतल्या मंत्र्यांमध्ये नाराजी आहे, नेत्यांमध्ये नाराजी आहे. आपापसात का खिंडार पाडला असा प्रश्न विचारतो.
मला वाटतं दोन्ही नेते शिंदे साहेब, देवेंद्रजी किंवा महायुतीतले नेते आपापसात चर्चा नक्की करतायत. या पद्धतीने एकमेकाच्या विरोधात लढण्याचा विषयच येत नाही आणि त्यामुळे एकमेकाबरोबर महायुतीत लढण्याच्या बाबतीतला निर्णय आमचा झाला आहे. त्या स्थानिक विषयांवरच्या भूमिकांवर आमचे प्रदेशाध्यक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदेजींचे नेते आपापसात चर्चा करतील.
पक्षांतर्गत प्रवेश होतोय, महायुती अंतर्गत प्रवेश होतोय, चांगले केले.
काही विषयावर चर्चा होईल, आपापसात निर्णय करतील.
साहेब, महानगर गॅसचा सगळ्यात मोठा इश्यू मुंबईमध्ये आहे. जवळपास दोन दिवस झाला इश्यू सुरू आहे, तरी सुद्धा प्रश्न सुटत नाहीये.
मला असं वाटतं या विषयातली संपूर्ण माहिती मला आत्ता नाही आहे, पण माननीय संबंधित मंत्र्यांशी, मुख्यमंत्र्यांशी आणि अधिकाऱ्यांशी मी स्वतः बोलेन आणि याचा पाठपुरावा करेन.
दोन दिवसापूर्वी
नवी मुंबईमधला नवी मुंबईमधला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता त्याचं अनावरण गेले चार महिने होत नव्हतं, म्हणून अमित ठाकरे यांनी त्याचं अनावरण केलं आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला.
हे मराठी.
पुन्हा आता त्या पुतळ्याला कपडा लावण्यात आलेला आहे, त्याला जागेचं कुंपण करण्यात आलंय. तरीही मनसेकडून असं सांगितलं जातं की त्याचं पुन्हा एकदा तो सगळा कपडा आणि ते सगळं आम्ही काढू. चार महिने शासनाला वेळ मिळत नाही तयार असलेल्या पुतळ्याचं उद्घाटन करण्यासाठी.
आणि मला वाटतं या संबंधातली संपूर्ण माहिती संबंधित मंत्रालय देईल, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याबद्दलचं पूर्ण काम झाल्यानंतर उद्घाटन हे तातडीनेच झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.